कापूस पूर्ण भरून सुरू आहे. इकडे बघू शकता पूर्ण तो झाला, त्याला जास्त नाही गेला, त्या दबलाही नाही दाखडून तो कापूस. हो रे, हा
हो हो. वजनच नाही
वजन किती काय तुझं?
सत्तावीस किलो.
अभि काऊन जेवत नाही तू?
जेवतो.
तेव्हा बरं मुठीवर टाकून कसा दबून राहिला कापूस. हा
हम्म.
तर गाईज पाहू शकता आता आता पूर्ण बाबाचे काम चालू आहे कापूस टापाचं.
झाला आता.
हे तुनं म्हणे ते लावलं नाही हा काऊन?
केलंच नाही, केलंच नाही.
हा कवा करशील पाहिजे बाबा ते सला काय मागं लागन. पूर्ण कापूस दबून द्या आज. आता दोन चार दिवस थोडी वेचा लागन, वेळ आहे ना आता वेचाले दोन चार दिवस अजून तो बंद येऊन जाते.
थांब जरा धीरे.